नमस्कार मैत्रिणींनो, मी भारती पाटील आणि स्वागत आहे तुमचं आपल्या किचनमध्ये. आज आपण बनवणार आहोत सुरणाची मस्त अशी चमचमीत भाजी. त्यासाठी सुरण घेतले, पाव किलो सुरण आहे हे. साल काढून स्वच्छ धुवून घ्यायचं आणि याला आपण मोठ्या किसणीने किसून घेणार आहोत. तरी बघा, किसणीच्या ह्या मोठ्या बाजूने किसून घ्यायचंय. खूप छान किसलं जातं सुरण. सुरणाचे काप सुद्धा खूप छान लागतात. सुरणाची रस्सा भाजी सुद्धा खूप छान लागते. सुरण फ्राय सुद्धा खूप छान लागतं. तर मी इकडे सुरणाचा किस बनवणार आहे, ते सुद्धा पाणी न घालता. तर त्यासाठी सुरण किसून झाले आपलं. आता मसाले बघूया. 2 मीडियम आकाराचे कांदे घेतलेत, एक टोमॅटो घेतला, 2-3 हिरव्या मिरच्या घेतल्या. सगळे जिन्नस बारीक चिरून घेऊया. कांदा बघा अशा प्रकारे बारीक चिरलाय. आता आपण फोडणी करूया. गॅसवरती कढई ठेवायची, गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आणि तेल थोडंसं जास्त घालणार आहे मी. 4 ते 5 चमचे तेल घातले, छोटे चमचे. तेल गरम झाले, मोहरी घालायची, जिरं घालायचं. मोहरी तडतडली की कांदा घालायचा. कांदा हलवून घ्यायचा, कढीपत्ता घालायचा, किसलेलं आलं लसूण घालायचं. आलं लसूण किसून घेतले मी, पेस्ट नाही केली आहे त्याची. सगळे जिन्नस लालसर रंगावर येईपर्यंत भाजून घ्यायचे आणि गरम मसाले घालायचे. आता गरम मसाला अर्धा चमचा घातलाय, पाव चमचा हळद घातली आहे, 1 चमचा धने पावडर घातली. हा मसाल्यातला चमचा आहे एकदम छोटा. आता घालणार आहोत आपण कापलेली मिरची. मिरची काळी मिरची आहे, खूप तिखट असते. सुरुवातीला घातली तर खूप ठसका लागतो, म्हणून तिला उशिरा घालायची. मसाल्यातल्या चमच्याने 1 चमचा लाल तिखट घातले, म्हणजे आपला पोहे खायचा अर्धा चमचा. टोमॅटो घालायचा, 2 मिनिटं टोमॅटो परतून घ्यायचा, किसलेलं खोबरं घालायचं. हे 2 चमचे खोबरे आहे किसलेलं सुकं खोबरं. आणि आता आपण घालणार आहोत त्याच्यामध्ये सुरण, सुरणाचा किस. किस घालायचा, व्यवस्थित हलवून घ्यायचं आणि मीठ घालून याला झाकून ठेवायचं.
गॅसची फ्लेम एकदम स्लो ठेवायची आहे.
खूप छान भाजी होते. बिन पाणी घालता सुद्धा खूप सुरण छान शिजलं जातं. तसं सुरण पटकन शिजलं जात नाही. आता घालूया आपण मीठ. अर्धा चमचा मीठ घातलंय मी आणि याला आता आपण झाकून ठेवूया. जवळजवळ 5 मिनिटांनंतर बघा खूप छान वाफ आली आहे. एकदा हलवून घेऊया याला आणि परत 5 मिनिटं याला आपण झाकण ठेवणार आहोत. 2-2 मिनिटांनी उघडून बघायचं आहे, कारण पाणी घातलेलं नाही त्याच्यामुळे सुरण लागू शकतं कढईला.
थोडंसं कच्चं आहे अजून सुरण. आता आपण परत 5 मिनिटं झाकूया. आणि 5 मिनिटानंतर बघा परत जवळजवळ 10 मिनिटं सुरणाला आपण वाफ दिली आहे. आता थोडासा लिंबूचा रस पिळायचा, कोथिंबीर घालायची, परत एकदा व्यवस्थित हलवून घेऊया याला आणि सुरण शिजले का ते बघूया. आता आपल्या तेवढ्या मसाल्यामध्ये सुरण किती छान तयार झाले बघा. सुरण शिजले का बघूया आता. खूप छान शिजले सुरण, बघा पटकन कट होते. आणि अशा प्रकारे आपली भाजी तयार झालेली आहे. रेसिपी आवडली तर तुम्ही सुद्धा करून बघा. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक, शेअर आणि कमेंट करा.